महामार्ग पोलिसांच्या सतर्कतेमुळे गोवंश तस्करीचा मोठा प्रयत्न हाणून पाडण्यात आला आहे. धामणगाव देवगाव महामार्ग पोलीस केंद्राच्या पथकाने आयसर वाहन पकडून तब्बल 40 ते 50 गोवंश वाचविले आहेत. 3 आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून वाहन जप्त करण्यात आले आहे.
महामार्ग पोलीस केंद्र धामणगाव यांच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली होती की लालसर रंगाचे आयसर वाहन क्रमांक MH 40 CT 4812 toll नाक्यावरून पळून गेले आहे. तत्काळ पथकाने देवगाव चौफुली येथे नाकाबंदी लावली. पोलीस उपनिरीक्षक जमनादास सोनटक्के यांच्या नेतृत्वाखाली कारवाई करण्यात आली. वाहन थांबवून चालकास चौकशी केली असता त्याने आपले नाव बलकरण बाजू नागवंशी असे सांगितले. त्यांच्यासोबत सुकरलाल जोगी खारे आणि सोनू शिवनाथ मेहलवंशी हे दोघेही ताब्यात घेण्यात आले. वाहनाची तपासणी केली असता त्यात लाकडी पट्ट्यांनी बनवलेले 2 कप्पे असून वरच्या कप्प्यात 20 ते 25 आणि खालच्या कप्प्यात 20 ते 25 असे मिळून 40 ते 50 गोवंश जातीचे जनावरे आढळलेत. ही जनावरे गाय व बैल असल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झालेत. वाहन व आरोपींना ताब्यात घेऊन तळेगाव दशासर पोलीस स्टेशनला सुपूर्द करण्यात आले आहे. पुढील तपास सुरू असून आरोपींवर गोवंश तस्करी संबंधी कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. या कारवाईमुळे परिसरात समाधान व्यक्त होत असून नागरिकांनी अशा प्रकारच्या हालचालींची माहिती पोलिसांना देत सतर्क राहावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे.
महामार्ग पोलिसांच्या या कारवाईमुळे तब्बल 50 जनावरांचे प्राण वाचले आहेत. या प्रकारामुळे गोवंश तस्करीवर आळा बसण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे.